ज्या स्त्रीचा हा एक भाग मोठा असतो अशा स्त्रीचा नवरा नेहमी सुखी असतो. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक असा प्रसंग घेऊन हजर झाले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्त्रीचा असा कोणता भाग आहे जो मोठा असेल तर त्या स्त्रीचा नवरा हा नेहमी आनंदात, नेहमी सुखी आणि नशीबवान असतो. मित्रांनो, व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आणि मनोरंजक आहे, त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ थोडासुद्धा स्किप करू नका. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीहरी विष्णू टाईप करायला सुद्धा विसरू नका. चला तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक न्हावी राहत होता. तो न्हावी त्याच्या कार्यामध्ये इतका कुशल नव्हता. तो त्याचं कार्य बिलकुल चांगल्या प्रकारे करत नसे. जो कोणी ग्राहक त्याच्याजवळ येत असे त्याची हजामत किंवा केस तो बरोबर कापत नसे. त्यामुळे हळूहळू लोकांनी त्याच्या दुकानावर जाणं बंद केलं आणि एक दिवस असा आला की त्याच्या दुकानावर एक सुद्धा ग्राहक येत नव्हता. त्यामुळे त्याची परिस्थिती खूपच बिकट होऊ लागली. दुकानावर कोणीही ग्राहक नसल्यामुळे त्याची कमाई आता पूर्णपणे बंद झाली होती, ज्यामुळे घरातील राशन सामान आणण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसायचे. त्या न्हाव्याची बायको होती, ती खूपच चलाख स्वभावाची स्त्री होती. न्हाव्याकडे काम नसल्यामुळे उदरनिर्वाहासाठी न्हाव्याने एक एक करून घरातील सर्व गोष्टी विकून टाकल्या व आता त्या न्हाव्याकडे फक्त त्याचा उस्तारा शिल्लक राहिला होता. न्हाव्याची बायको नेहमी त्याला बोलत असायची, तू काही कामधंदा करत नाहीस, कुठेतरी जाऊन काहीतरी काम कर, घरामध्ये खाण्यासाठी अन्नाचा दाणा नाही. न्हाव्याची बायको सतत तिच्या नवऱ्यावर ओरडत असायची, त्याला काहीतरी काम करायला सांगत असायची, परंतु न्हाव्याला कोणतेही काम धाट जमत नव्हतं. न्हावी म्हणायचा, मला कोणतंही काम नीट जमत नाही, मग यावर मी काय करू शकतो? तेव्हा न्हाव्याची बायको म्हणाली, मी अशा प्रकारे उपाशी राहू शकत नाही, तुला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा न्हावी म्हणाला, मग तूच सांग मी काय करू? तेव्हा न्हाव्याची बायको म्हणाली, तू राजाजवळ जा आणि राजाजवळून काहीतरी गोष्ट मागून आण. राजाला पुत्र झाला आहे, राजमहालात आनंदाचे वातावरण आहे, त्यामुळे जर तू तिथे गेलास तर नक्कीच राजा तुला रिकाम्या हाताने परत पाठवणार नाही. बायकोचं बोलणं ऐकून न्हावी राजाकडे जाण्यासाठी निघाला. न्हावी राजाच्या दरबारात पोहोचला आणि जाऊन राजाला त्याने विनंती केली, हे राजासाहेब, आमच्या घरात खाण्यासाठी अन्न नाही आणि मी जे काम करायचो तिथे सुद्धा ग्राहक माझ्याकडे येत नाहीत.
आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे. मला काहीतरी तुम्ही द्या. तेव्हा राजा म्हणाला, हे काहीतरी म्हणजे काय? तुला काय हवंय ते तर सांग. तेव्हा न्हाव्याला मोठा प्रश्नच पडला की राजाकडे काय मागावं, कारण त्याच्या बायकोने त्याला काय हवं आहे, राजाकडे काय मागावं हे सांगितलं नव्हतं. जर बायकोने त्याला सांगितलं असतं की ही गोष्ट माग, तर त्याने ती गोष्ट राजाकडे मागितली असती. परंतु बायकोने त्याला काहीच सांगितलं नव्हतं, त्यामुळे तो गप्पच राजासमोर उभा होता. त्या न्हाव्याकडे इतकं डोकं नव्हतं की काही विचार करून तो राजाकडे ती गोष्ट मागेल. तेव्हा न्हावी राजाला म्हणाला, तुम्हाला जी योग्य वाटेल ती गोष्ट मला द्या. राजा म्हणाला, जमिनीचा तुकडा घेशील का? तेव्हा न्हावी म्हणाला, हो चालेल. राजाने नगरापासून बाहेर असलेली एक जमीन न्हाव्याला देण्याचा हुकूम दिला. न्हावी आनंदित होऊन घरी परत आला. घरी न्हाव्याची बायको त्याची आतुरतेने वाट पाहत होती. न्हावी घरात आल्यानंतर लगेचच बायकोने त्याला विचारलं, राजाकडून तू काय आणलं आहेस? लवकर मला दे, जेणेकरून मी आपल्यासाठी अन्न शिजवू शकेल. तेव्हा न्हावी म्हणाला, राजाने मला जमिनीचा एक तुकडा दिला आहे. न्हाव्याच्या तोंडून हे शब्द ऐकून न्हाव्याची बायको खूपच क्रोधित झाली. न्हाव्याची बायको म्हणाली, तुझ्यासारखा मूर्ख माणूस मी पूर्ण आयुष्यात पाहिला नाही. अरे तू जमीन कशासाठी राजाकडे मागितलीस? जमिनीवर आपण काय करणार? आपल्याकडे नांगर नाही, बैल नाही, मग त्याच्यावर आपण शेती कसं करणार? तेव्हा न्हावी म्हणाला, राजाकडे काय मागावं मला काहीच कळत नव्हतं. राजा मला म्हणाला की तुला जमिनीचा तुकडा देऊ का? तेव्हा मी सुद्धा राजाला ठीक आहे असं म्हणालो. व आता तूच विचार कर, आपण त्या जमिनीवर काय करायचं? थोडा वेळ झाल्यानंतर न्हाव्याच्या बायकोचा राग शांत झाला व तिने विचार केला, जमीन सुद्धा चांगली गोष्ट आहे. जमिनीच्या निमित्ताने आपल्याजवळ काहीतरी असेल. न्हाव्याची बायको खूपच चलाख आणि हुशार स्त्री होती. ती विचार करू लागली की ह्या जमिनीवर मी काय करू शकते, याच्यावर शेती कशी उगवू शकते. पुढच्या दिवशी न्हाव्याची बायको नवऱ्यासोबत त्या जमिनीवर पोहोचली. तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं की तू फक्त माझी नक्कल कर. न्हाव्याच्या बायकोने जमिनीवर इकडे तिकडे फिरणं सुरू केलं. ती जमिनीला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पाहू लागली. जेव्हा पण तिथून एखादा वाटसरू जात असेल तेव्हा ती ताबडतोब खाली बसायची किंवा काहीतरी लपवत आहे असा नाटक करायची, जेणेकरून वाटसरूला असं वाटेल की ही इथे आधी काहीतरी शोधत होती, परंतु मी आलो आहे हे पाहून हिने ती गोष्ट शोधणं बंद केलं आहे.
योगायोगाने त्याच जमिनीच्या बाजूला एक झाडी होती. त्या झाडीमध्ये 7 चोर लपून न्हाव्याचं आणि न्हाव्याच्या बायकोचा हा सर्व प्रकार पाहत होते. ते विचार करू लागले की नक्कीच इथे काहीतरी गडबड आहे. व त्यानंतर त्यांच्यामधील एक चोर न्हाव्याच्या बायको जवळ आला आणि म्हणाला, ताई, काय झालं आहे? तू इथे काय शोधत आहेस? तुला माझी काही मदत हवी आहे का? न्हाव्याच्या बायकोने सुरुवातीला तर इकडे तिकडे पाहिलं आणि त्यानंतर ती म्हणाली, ही जमीन आमच्या पंजोबांची आहे आणि त्यांनी या जमिनीमध्ये सोन्या चांदीच्या मोहरांनी भरलेला एक मडका गाडून ठेवला आहे आणि मी तेच शोधत आहे, परंतु खूप वेळ झाला मला तो मडका सापडतच नाही. जेव्हा माझ्या पंजोबांचा देहांत झाला तेव्हा मी खूप छोटी होते, त्यामुळे मी त्यांना ती जागा विचारू शकले नाही की तुम्ही कोणत्या दिशेला कोणत्या ठिकाणी तो मडका गाडला आहे. परंतु हे वाटसरू, कृपया तू ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. तेव्हा तो चोर जो वाटसरू बनवून न्हाव्याच्या बायको जवळ आला होता, तो न्हाव्याच्या बायकोला म्हणाला, ताई, तू काळजी करू नकोस, मी कोणालाही याबाबत काहीच सांगणार नाही. असं म्हणून तो चोर तिथून जाण्याचा नाटक करू लागला व जाऊन तो त्या झुडपांमध्ये जिथे त्याचे 6 मित्र होते तिथे जाऊन लपून राहिला. त्यानंतर न्हाव्याची बायको न्हाव्याला म्हणाली, अहो, आता संध्याकाळ होणार आहे आणि आपल्याला अजून तर तो मडका सापडला नाही. आपण उद्या सकाळी काही मजूर आपल्या सोबत घेऊन येऊ आणि ही सर्व जमीन आपण त्यांच्या मदतीने खणू, जेणेकरून जिथे कुठे तो मडका ठेवला असेल तो आपल्याला ताबडतोब सापडेल. न्हावी आणि त्याच्या बायकोचं हे बोलणं ते 7 चोर झुडपामागे लपून ऐकत होते. जशी रात्र झाली तसे 7ही चोर झुडपामधून बाहेर आले आणि सर्व मिळून ती जमीन खोदू लागले. पूर्ण रात्र त्या 7 जणांनी मिळून त्या जमिनीला सर्व ठिकाणी खोदलं. जमीन अशा प्रकारे झाली जसं त्याच्यावर 4-5 वेळेला नांगर चालवला आहे. इतकी मेहनत केल्यानंतर सुद्धा त्या चोरांना त्या जमिनीतून सोन्याने भरलेला मडका काय तर एक तुकडा सुद्धा मिळाला नाही. सकाळी न्हावी आणि त्याची बायको जेव्हा शेतावर गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की जसा तिने विचार केला होता अगदी तसंच घडलं आहे. व हा सर्व प्रकार पाहून ती खूपच आनंदी झाली. ती लगेचच एका दुकानावर गेली व काही धान्य घेऊन आली. दुकानदाराला तिने सांगितलं की 4 महिन्यानंतर मी त्याला तिप्पट धान्य परत करणार आहे. त्यामुळे दुकानदार सुद्धा खूपच आनंदी झाला व त्याने आनंदाने धान्य न्हाव्याच्या बायकोला दिलं. न्हाव्याच्या बायकोने काही धान्य जेवण बनवण्यासाठी ठेवलं व काही धान्य जमिनीमध्ये पेरलं. जे धान्य तिने जमिनीमध्ये पेरलं त्यापासून खूपच चांगलं पीक आलं होतं. कापणी करून जेव्हा त्यामधून धान्य मिळालं तेव्हा ते खूपच जास्त होतं.
तिने तिच्या अंगावर असलेलं सर्व कर्ज फेडलं व शिल्लक राहिलेल्या पैशातून सोन्या चांदीच्या काही मोहरा खरेदी केल्या. हे सर्व होत असताना त्या सातही चोरांचं लक्ष पूर्णपणे त्या न्हाव्यावर आणि त्याच्या बायकोवर होतं. एके दिवशी ते चोर न्हाव्याच्या घरी आले आणि न्हाव्याच्या बायकोला म्हणू लागले, तुम्ही जो पीक काढला आहे त्यामध्ये आमचा सुद्धा हिस्सा आहे. तुम्हाला हे चांगलं माहीत आहे की त्या जमिनीला खोदून शेती करण्यायोग्य आम्हीच बनवले आहे. तेव्हा न्हाव्याची बायको म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं तर होतं की या जमिनीमध्ये सोन्या चांदीच्या मोहरांनी भरलेला मडका गाडलेला आहे, परंतु तुम्हाला तो मिळवता आला नाही. मी तो मिळवला आहे. तो मडका आता माझ्याजवळ आहे, त्यामुळे तुमचा त्याच्यावर काहीच हक्क नाही. तुम्हाला मी आता काहीच देणार नाही. तेव्हा चोर म्हणाले, तू आम्हाला आमचा हिस्सा देत नाहीस, ठीक आहे, पण आता तू थोडी सांभाळून राहा, कारण आम्ही आमचा हिस्सा बरोबर हिसकावून घेणार आहोत. व त्यानंतर ते सातही चोर तिथून निघून गेले. परंतु न्हाव्याच्या बायकोचा लक्ष चुकवून त्या सात चोरांमधील एक चोर त्यांच्या घरामध्ये लपून बसला, जेणेकरून जेव्हा रात्री त्याचे सहा साथीदार चोरी करण्याच्या उद्देशाने न्हाव्याच्या घरी येतील तेव्हा तो त्यांच्यासाठी घराचा दरवाजा उघडू शकेल. परंतु न्हाव्याची बायको अत्यंत चलाख होती. तिने त्यांच्या घरामध्ये जो एक चोर लपून बसला आहे त्याला पाहिलं होतं व त्याला कसा धडा शिकवता येईल याबद्दल ती विचार करू लागली. दुसरीकडे न्हावी चोरांनी दिलेल्या धमकीमुळे खूप जास्त घाबरला होता. त्याने त्याच्या बायकोला मोहरांबद्दल विचारलं. तेव्हा न्हाव्याची बायको मुद्दाम चोराला आवाज जाईल अशा स्वरात म्हणाली, दरवाजाच्या मागे जो मडका आहे त्यामध्ये मी सोन्याच्या मोहरा ठेवल्या आहेत व त्याच्यावर मी कोणाला काही समजू नये म्हणून मिठाई ठेवली आहे. न्हाव्याच्या बायकोचं हे बोलणं ऐकून चोर खूपच आनंदी झाला. जेव्हा रात्री नवरा बायको झोपले तेव्हा घरामध्ये लपलेल्या त्या चोराने तो मडका उचलला आणि गुपचूप घरातून बाहेर निघून गेला. घरापासून लांब जाऊन ते सातही जण एका झाडाखाली थांबले. जो घरामध्ये चोर थांबला होता तो त्या सहा चोरांसमोर त्याचे खूपच गुणगान गात होता. तो सांगत होता, मी खूपच हिंमत दाखवून त्या न्हाव्याच्या घरातून हा मडका घेऊन आलो आहे. या मडक्यामध्ये खूप साऱ्या सोन्याच्या मोहरा आहेत आणि या मडक्याच्या वर मिठाई ठेवलेली आहे. न्हाव्याच्या घरात लपलेला चोर म्हणाला, भावांनो, या मडक्याच्या वर मिठाई ठेवली आहे. आपल्याला आता भूकसुद्धा लागलेली आहे, त्यामुळे आपण ती मिठाई आधी खाऊया. त्यानंतर मडक्यामध्ये असलेल्या मोहरा आपण आपापसात वाटून घेऊ. मित्रांनो, ती न्हाव्याची बायको खूपच चलाख होती. तिला माहीत होतं की एक चोर त्यांच्या घरामध्ये लपला आहे, त्यामुळे ती नवऱ्यासोबत खोटं बोलली होती, जेणेकरून त्या चोराला असं वाटेल की खरंच त्या मडक्यामध्ये सोन्याच्या मोहरा आहेत.
त्या मडक्यामध्ये सोन्याच्या मोहऱ्या नसून फक्त दगड होते आणि वर मिठाईच्या जागी उंदराच्या लेंड्या होत्या. अंधार असल्यामुळे जेव्हा त्या चोरांनी मिठाई समजून उंदराच्या लेंड्या तोंडामध्ये टाकल्या तेव्हा त्यांची खूपच वाईट अवस्था झाली. सातही जणांना नाव्याच्या बायकोवर खूप जास्त राग आला आणि आता त्यांनी ठरवलं की ते या गोष्टीचा बदला घेणार. सकाळी जाऊन त्या सातही जणांनी जेव्हा नाव्याच्या बायकोजवळ त्यांचा हिस्सा मागितला तेव्हा त्या दोघाही नवरा बायकोंनी त्यांची खूपच खिल्ली उडवली. त्यांच्यावर ते हसू लागले की तुम्ही काल रात्री काय खाल्लं. तेव्हा त्या चोरांना आणखी जास्त राग आला आणि ते म्हणाले, आता तर आम्ही तुला सोडणार नाहीत. तू सावध राहा, तू जे केलं आहेस त्याचा बदला आम्ही नक्कीच घेणार आहोत. तू आम्हाला खूप फसवलं आहेस, परंतु आता तू आम्हाला फसवू शकणार नाहीस. आता आमची वेळ आहे, आम्ही तुझ्या या कृत्याचा बदला नक्कीच घेणार. व त्यानंतर ते सातही चोर तिथून निघून गेले. परंतु त्यामधील एक चोर आजसुद्धा नाव्याच्या घरामध्ये कोणालाही न समजता लपून राहिला होता. परंतु नाव्याच्या चलाख बायकोला आजसुद्धा समजलं की त्या सात चोरांमधील एक चोर तिच्या घरामध्ये लपून राहिला आहे. जेव्हा रात्र झाली तेव्हा नाव्याने त्याच्या बायकोला विचारलं, आपण आपलं धान्य विकून ज्या सोन्याच्या मोहरा बनवल्या होत्या त्या मोहरा तू कुठे ठेवल्या आहेस, त्यांचं काय केलं आहेस? तेव्हा नाव्याची बायको म्हणाली, मी त्या सर्व मोहरा एका फडक्यामध्ये बांधून त्याचं गाठोड करून आपल्या जमिनीच्या साईडला जे लिंबाचं झाड आहे त्या झाडावर बांधून ठेवला आहे, जेणेकरून कोणाला या गोष्टीचा संशय येणार नाही की तिथे सोन्या चांदीच्या मोहरा ठेवलेल्या आहेत. लोकांना तर असंच वाटेल की हा तर हवेमध्ये उडून आलेला एखादा फडका झाडावर अडकला आहे. नाव्याच्या बायकोच्या तोंडून हे सर्व ऐकून चोराला मनातल्या मनात खूपच आनंद झाला. तो हळूच घरातून बाहेर निघून गेला व त्याच्या साथीदारांजवळ गेला आणि त्यांना सर्व काही त्याने सांगितलं. सातही चोर त्या लिंबाच्या झाडाजवळ पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की लिंबाच्या झाडावर खरंच काहीतरी लटकलेलं आहे. मित्रांनो, सत्य परिस्थितीत त्या लिंबाच्या झाडावर सोन्या चांदीच्या मोहरांनी भरलेलं गाठोडं नसून त्यावर मधमाशांचा पोळा होता. परंतु अंधार असल्याकारणाने त्यांना तिथे नक्की काय आहे हे काहीच कळत नव्हतं. त्यामुळे त्या चोरांमधील एक चोर झाडावर चढला आणि त्याने त्या पोळ्याला हात लावला. जसा त्या चोराने मधमाशांच्या पोळ्याला हात लावला त्या मधमाशा त्याच्या चावू लागल्या. त्याच्या पाठीवर, पायावर सर्वत्र मधमाशा चावू लागल्या. तेव्हा तो चोर त्या माशांना हकलण्यासाठी इकडे तिकडे हात लावू लागला. तेव्हा खाली उभे असलेले चोर त्यांना असं वाटलं की आपला हा साथीदार त्या गाठोड्यामधील मोहरा स्वतःच्या खिशात टाकत आहे.
जेणेकरून त्याला आपल्यापेक्षा जास्त मोहरा मिळतील. तेव्हा खाली उभे असलेले साथीदार त्या चोराला म्हणाले, तू मोहरा तुझ्या खिशामध्ये का टाकत आहेस? तेव्हा वर उभा असलेला चोर म्हणाला, मला मुंगी किंवा माशी चावत आहे. त्याच वेळेला एक माशी त्याच्या छातीवर चावली. तेव्हा त्या चोराने लगेचच छातीवर हात ठेवला. तेव्हा बाकीचे चोर म्हणू लागले, तू जे काही करत आहेस त्याची शिक्षा तुला नक्कीच मिळेल. त्यांना असं वाटलं की हा आपला साथीदार आता त्याच्या समोरच्या खिशामध्ये मोहरा ठेवत आहे. त्यानंतर दुसरा चोर झाडावर चढला. तेव्हा मधमाशांनी त्या चोरावर सुद्धा हमला केला. तो सुद्धा इकडे तिकडे हात मारू लागला. खाली उभे असलेले चोर त्यांना ओरडू लागले, थोडी तरी लाज बाळगा, आपण साथीदार आहोत आणि तुम्ही आपल्याच हिस्स्यामध्ये चोरी करत आहात. आजपर्यंत आपण सर्व काही वाटून खाल्लं आहे आणि आता थोड्याशा मोहरा दिसल्या तर तुम्ही बेईमान होत आहात. त्यानंतर एका मागोमाग एक सर्व चोर त्या लिंबाच्या झाडावर चढू लागले. असं करून सातही चोर लिंबाच्या झाडावर चढले होते आणि मधमाशांच्या पोळ्यामध्ये सोन्याच्या मोहरा शोधण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी मधमाशांचा पोळा पूर्णपणे नेस्तनाबूत केला होता, ज्यामुळे मधमाशा खूपच क्रोधित झाल्या व त्यांनी त्या सातही चोरांना दंश करून हैराण करून सोडलं. त्यांना मधमाशांनी इतकं दंश केलं की त्या सातही चोरांना झाडावरून उतरणसुद्धा शक्य नव्हतं. शेवटी ते सातही जण झाडावरून खाली पडले व त्यानंतर तसेच लंगडत लंगडत ते वैद्याजवळ पोहोचले. दुसरीकडे न्हावी आणि त्याची बायको आता आनंदात होते. ते विचार करू लागले की या चोरांना आता चांगलीच अद्दल घडली आहे, आता हे आम्हाला त्रास देणार नाहीत. परंतु ते चोर अजूनही शांत बसणारे नव्हते. एके दिवशी नाव्याच्या घराची खिडकी उघडी होती व रात्री बाहेरून काहीतरी आवाज आला. तेव्हा नाव्याच्या पत्नीने ओळखलं की नक्कीच हे चोर आहेत. सुरुवातीला ती घाबरली, परंतु नंतर तिने विचार केला की आज मी यांना सोडणार नाही. नाव्याच्या पत्नीने तिच्या नवऱ्याचा धारदार उस्तारा हातामध्ये घेतला आणि जाऊन खिडकीच्या शेजारी उभी राहिली. जेव्हा एका चोराने खिडकीतून आतमध्ये पाहिलं तेव्हा नाव्याच्या पत्नीने जोरात उस्तारा त्या चोराच्या नाकावर मारला. तो चोर वेदनेने तडफडून मागे सरकला आणि त्याच्या साथीदारांना म्हणाला, काहीतरी धारदार गोष्ट या खिडकीमध्ये टांगलेली आहे, तुम्ही काळजीपूर्वक आतमध्ये जा. अशा प्रकारे एकामागून एक चोर त्या खिडकीमधून डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत होते व नाव्याच्या पत्नीने प्रत्येकाच्या नाकावर धारदार वस्त्र्याने वार केला. अशा प्रकारे 6 चोरांचे नाक तिने कापले होते. शेवटी एक चोर जो वाचला होता तो म्हणाला, एकाचा नाक तरी वाचायला पाहिजे, जेणेकरून मी तुमचे उपचार करू शकेल. त्यानंतर ते सातही चोर तिथून निघून गेले. नाव्याच्या बायकोने त्या 6 जणांचे नाक एका पेटीमध्ये ठेवून दिले. न्हावी आणि नाव्याची बायको आता चोरांच्या बाजूने बेफिकीर झाले होते. ते विचार करत होते, चोरांना आता खूप चांगली शिक्षा मिळाली आहे, ते आता आम्हाला त्रास देणार नाहीत. दुसरीकडे चोरांना सुद्धा समजलं होतं की ताकदीच्या जोरावर आम्ही नाव्याच्या बायकोपासून काहीच प्राप्त करू शकत नाही. व अखेर ते सर्वजण राजाजवळ गेले आणि राजाला सर्व हकीकत त्यांनी सांगितली. राजाने नाव्याच्या बायकोला बोलावून घेतलं. तेव्हा नाव्याच्या बायकोने सुद्धा तिची कथा खूपच मीठ मसाला लावून राजाला सांगितली आणि पुरावा म्हणून कापलेले ते 6 नाक राजाला दाखवले. राजाने जेव्हा ही सर्व कथा ऐकली तेव्हा राजा आणि दरबारातील सर्व मंत्री जोरजोरात हसू लागले. त्यानंतर राजाने नाव्याला त्याच्या दरबारामध्ये काम दिले आणि नाव्याच्या पत्नीला सांगितलं की जेव्हा पण तुला आमची गरज लागेल तेव्हा तू आम्हाला सांग, आम्ही तुझी नेहमी मदत करू. तर अशा प्रकारे नाव्याच्या बायकोच्या चलाखीमुळे नाव्याला राजदरबारात चांगल्या पदावर काम मिळालं. तर दुसरीकडे नाव्याची बायको त्या जमिनीच्या तुकड्यावर शेती करू लागली व अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी धन येत असल्यामुळे न्हावी हळूहळू श्रीमंत झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्या नाव्याच्या पत्नीने तिच्या चलाखीच्या, तिच्या बुद्धीच्या जोरावर तिचा नवरा जो कोणत्याही कामांमध्ये पारंगत नव्हता त्याला सुद्धा राजदरबारात चांगल्या पदावर काम मिळाले आणि चोरांना सुद्धा अद्दल घडवली. तर मित्रांनो, आता आपण पाहूया अशी कोणती गोष्ट आहे जी त्या स्त्रीकडे मोठी असेल तर ती स्त्री नक्कीच तिच्या घराचा उद्धार करू शकते. तर या कथेमध्ये ज्या प्रकारे नाव्याच्या पत्नीकडे उत्तम चातुर्य, बुद्धी चलाखी होती, त्याच प्रकारे ज्या स्त्रीकडे उत्तम बुद्धिमत्ता असते, ज्या स्त्रीची बुद्धी खूप मोठी असते, अशी स्त्री तिच्या घराचा उद्धारही नक्कीच करत असते. अशा स्त्रीचा नवरा हा नेहमी सुखी असतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.